पुणे काँग्रेसमध्ये मतभेद हे काही लपून राहिलेले नाहीत. काँग्रेसला सुरुवातीपासूनच गटबाजीचा शाप आहे. सुरुवातीला चेष्टांमध्ये हे मतभेद पाहायला मिळत होते, मात्र आता पुणे शहर विद्यार्थी काँग्रेसमध्ये देखील असलेले मतभेद हे चव्हाट्यावर आलेत. हे मतभेद फक्त वैचारिक नसून काँग्रेस भवनमधील मुद्द्यांची लढाई आता थेट गुद्द्यांवर आली आहे. काँग्रेस भवन येथे विद्यार्थी प्रदेशाध्यक्षांकडून विद्यार्थी संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षाला काँग्रेस भवनामध्येच विटाने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. या संदर्भात शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे प्रफुल्ल संभाजी पिसाळ यांनी तक्रार दाखल केली असून त्यानुसार काँग्रेसचे विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष आमिर शेख, भूषण रानभरे, युवराज नायडू आणि राज जाधव यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
निर्वाचित अध्यक्ष अभिजित गोरे याला शिवीगाळ केली होती. मग ते भांडणं मिटवण्यासाठी मी इथं आलो होतो. मग भांडणं मिटवून मी जात असताना आमिर शेखनी मला बोलवलं की तू काय एवढा मोठा झाला का, तर तू त्याचं वकीलपत्र घेऊन आला इथं. मग तेवढं बोलून मी निघालो होतो. मग निघालो असता ते सगळे आतमध्ये होते ऑफिसमध्ये, सगळे बाहेर आले, मला घेरलं त्यांनी आणि मला मारहाण केली. गाडीवर बसलो असताना मोटरसायकलवर माझ्या, मला उतरूनही नाही दिलं त्यांनी आणि माझ्यावर 30 ते 40 लोकांनी इथं हल्ला केला. हल्ला केला असता आमिर शेख व आमिर शेखच्या साथीदारांनी मला मारहाण केली. मारहाण केलीवर मी गाडीवरनं उतरून काँग्रेस भवनकडे पळत असताना दरेकर सर आतून आले व त्यांना म्हणले की इथं भांडणं करू नका आणि त्यांना थांबवलं. अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर आमिर शेख व आमिर शेखचे कार्यकर्ते दरेकरांच्या पण अंगावरती गेले, त्यांना पण शिवीगाळ केली. आणि ह्यातनं सगळ्यातनं मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहे विद्यार्थी काँग्रेसचा प्रफुल्ल पिसाळ, ह्यातनं मला मारहाण झाली. आणि घरी जात असताना आमिर शेख यांनी मला परत बोलवून घेतलं आणि म्हणले इथनं सरळ घरी जा, नाही तर तुला माहिती आहे आम्ही कोणत्या नेत्यांकडे असतो व आम्ही काय करू शकतो, तुझ्यावर गुन्हा दाखल करेन आम्ही.
कोणते नेते?
कुठले नेते?
नेत्यांचं आम्ही नाव घेऊ शकत नाही, पण ते
मग अंतर्गत गटबाजी का?
अंतर्गत गटबाजीच म्हणावी लागेल आता याला, कारण काय यातनं
पण मग हाणण्याचं कारण काय?
हाणण्याचं कारण हेच की मी पहिलं त्यांच्याकडे काम करायचो, आमिर शेख यांच्याकडे. आता नवीन अध्यक्ष आलेत अभिजित गोरे पुण्याचे, मग नाना पटोले यांनी त्यांना नियुक्त केलं त्यांच्या पदावरती, लेटरवरती, मग मी त्यांच्याकडे काम करतो.
मग वाद कुणाचा मग नाना पटोले आणि कुणाचे दोन गट कुणाचे?
आता गटबाजी तर ही मला माहित नाहीये, फक्त आमिर शेख हे दुसऱ्या नेत्यांकडे असतात आणि आम्ही दुसऱ्या नेत्यांकडे
दुसरे नेते कोणते?
दुसरे नेते
कुठले?
नेत्यांचं नाव घेऊ शकत नाही आम्ही.
विश्वजित कदम यांच्याकडे ते असतात सगळ्या आतापर्यंत सगळ्यांना हे माहिती आहे, त्यांच्याच मुळे गुन्हा दाखल झाला नाही किंवा तुमच्याकडे तुम्हाला मारहाण झाली असं आहे का?
विश्वजित कदम आणि-
नाही नाही, गुन्हा दाखल करून घेतलाय काल पोलिसांनी.
नाही, पण विश्वजित कदम नाना पटोले असा वाद आहे का असं?
हॅलो.
असं तर म्हणता येणार नाही, पण असू शकतो ह्यांच्या मनात असलं तर.
कुणाच्या?
कार्यकर्त्यांच्या, कारण भांडणं करायचं मी उद्देशाने आलोच नव्हतो इथं.
मग अध्यक्ष कुणाच्या बाजूनी, नाना पटोलेंकडे की
नाना भाऊंशी अजून आमचं बोलणं झालेलं नाही.
अध्यक्ष
शहर अध्यक्षांचं आमचं बोलणं नाहीये, 3-4 दिवस झाले.
नवीन अध्यक्ष
त्यांचे बंधू आजारी असल्यामुळे, सिरियस असल्यामुळे त्यांचं आणि आमचं पण बोलणं नाही.
आपण नवीन अध्यक्ष कोणत्या गटात आहेत मग, कदमांच्या आहेत की
माजी आमदाराच्या समोरच अशा पद्धतीने विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी आणि तुम्ही भांडणं करता ते, आणि तुम्ही काही या संदर्भात नानाकडे तक्रार दाखल करणार आहे?
नाना भाऊंच्या कानावर ह्या गोष्टी गेलेल्या आहेत. अजून नाना भाऊंनी ह्याच्यावर वक्तव्य केलेलं नाही.
नाही, पण जे दोन गट आहेत, मग शहर अध्यक्ष कुणाचं आहे? नाना पटोलेंचं आहे की कदम?
कोणाचे? पक्षाचे की
हा, कुठल्या पक्षाचे का बाहेरचे?
आमिर शेख यांचे.
नाही, नाही, पक्षाचे.
नाही, पक्षाच्या बाहेरचे होते ते. आमिर शेख यांनी
मग आमिर शेख कुणाचा आहे?
आमिर शेख पक्षाचे आहेत का?
बोलवलं होतं. आमिर पक्षाचा NSUचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमिर शेख.
हा, पण ते कुठल्या गटाचं आहे?
कार्यकर्ते त्यांचेच होते ना?
कदमांचं आहे की नाना पटोलेंचं आहे?
आम्ही नाही सांगू शकत त्या गोष्टी, कारण आम्ही एक किरकोळ सामान्य कार्यकर्ता आहे. आणि पण एवढं आहे की मला जी मारहाण झाली त्याचा सगळा प्री प्लॅन होता त्यांचा की
पण ते पक्षाच्या लोकांनी केलं की बिगर पक्षाचे?
अर्धे पक्षाचे लोक होते ना, अर्धे बिगर पक्षाचे लोक होते.
कुठल्या गटाचे?
गट नाही माहित आम्हाला कुठला.
अरे तुझ्यावर जर.
सर्वप्रथम तर माझ्यावर जे काही आरोप झालेले आहेत ते सर्व चुकीचे आहेत. जो गुन्हा दाखल झालेला आहे तो चुकीचा आहे. मी सर्व आरोपांचं खंडन करतो. विद्यार्थी संघटना चालवत असताना असे छोटे मोठे वाद हे होत असतात आणि हे आमचे पक्षातील अंतर्गत वाद आहेत. यामध्ये त्या मारहाणीमध्ये माझा कुठेही संबंध नाही आणि या सर्व बाबींमध्ये माझा कुठेही तीळमात्र संबंध नाही. परंतु काही विघ्नसंतुष्टी लोकांच्या माध्यमातून माझं नाव याच्यामध्ये ओढलं जात आहे. मी या सर्व बाबी राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या कानावर टाकलेले आहेत. ते दौऱ्यावर असल्यामुळे सध्या त्यावर काय कारवाई करायची, कशा प्रकारे यावर सामोरे जायचं, यावर आमची काही चर्चा झाली नाही. परंतु काही दिवसामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या माध्यमातून या सर्व विषयाचा उघाडा 100% करण्यात येईल. यामध्ये कुणाची चूक आहे, कुठल्या लोकांनी या वादाला एवढ्या पातळीवर आणलं आणि लोकांसमोर आणलं, याचा नक्की खुलासा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून होणार आहे. आणि जे काही गुन्हे माझ्यावर दाखल झालेले आहेत ते माझे वकील हायकोर्टामध्ये खरं किंवा खोटं हे गुन्हे दाखल आहेत ते सर्व उघडकीस नक्कीच आणतील आणि आपल्या समोर सर्वांसमोर ते असेल. तर माझी विनंती आहे की हे पक्षातील अंतर्गत वाद आहेत, याला कुठेही बाहेर असं एवढं मोठं स्वरूप आपण देऊ नये अशी माझी विनंती आहे.